लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या बाईनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्याबद्दलची जी सर्वात मोठी अपडेट आहे दोन हजार सव्वीस ची सर्वात मोठी अपडेट तुमच्या समोर घेऊन येतोय लाडक्या बहिणींनो आपण केलेले आंदोलन आणि आपण केलेल्या आर टी ला आता यश आलेला आहे स्वतः आदित्य तटकर यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला अशी पोस्ट टाकलेली आहे काय आहे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आपल्या प्रयत्नांना आपण केलेल्या मी म्हणजे तुम्ही आणि मी मिळून केलेल्या आर टी आय आणि आंदोलनामुळे तुम्हाला खुश खबर भेटलेली आहे खुश खबर भेटलेली आहे जितक्याही बहिणींची ही केवायसी चुकली होती त्यांची डबल ही केवायसी होणार आहे सोबतच ज्या बहिणींची केवायसी झाली नव्हती त्यांची सुद्धा आता ही केवायसी होणार आहे लाडक्या बहिणींनो हे सगळं आणि सगळं तुमच्यामुळे शक्य झालंय फक्त तुमच्यामुळे लाडक्या बहिणींनो आणि महाराष्ट्रामध्ये तुमचा एकमेव भाऊ किरण मानकडे म्हणजे जी के अकाडमी तुमच्यासाठी लढला झगडला आणि आता आपल्या सगळ्या मागण्या परिपूर्ण होणार म्हणजे होणार लाडक्या बहिणींनो आता आपल्याला थांबून जमणार नाही आहे आंदोलन व्यापक करणं गरजेचं आहे आंदोलन वाढवणं गरजेचं आहे मी पुन्हा एक दुसरा आरटीआय आहे लाडक्या बहिणींनो ज्या बहिणींना लाभ भेटत आहे त्यांना का लाभ भेटतोय त्यांची जी ई केवायसी तुम्ही केली आहे ती खरंच योग्य आहे का अयोग्य आहे याच्याबद्दल सुद्धा आपण पुन्हा आर टी आय टाकणार आहे कारण असंख्य लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना लाभ भेटायला नाही पाहिजे त्यांना भेटत आहे म्हणून मी सरकारला म्हणतोय की सर्वच पात्र बहिणींना लाभ द्या अन्यथा सगळ्याच लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांचा लाभ तुम्ही बंद करा अन्यथा सर्वच सरसकट लाडक्या बहिणींना लाभ द्या योग्य पडताळणी करा आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवा यासाठी आपण झगडणार आहोत सरकारवर टीका करणार आहोत सरकारचे डोळे उघडणार आहोत काना उघडणार आहे आणि सरकारला बोलायला सुद्धा आपण बाध्य पाडलेला आहे तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला सगळं दाखवतोय विथ प्रूफ सहित आणि गेल्या कित्येक दिवसांपासून ज्या बहिणी आपल्याला सपोर्ट करतायत त्या बहिणींना मी अंतकरणातून थँक यू म्हणतो कारण की तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे आपण केलेले आंदोलन आपण केलेला आर टी आय फाईल याच्यामुळेच लाडक्या बहिणीं स्वतः महाराष्ट्राच्या आदितीदाई तटकरेंनी म्हणजे महिला व बाल विकास मंत्र्यांनी अशी फेसबुकची पोस्ट टाकलेली आहे म्हणजे आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणींच्या आवाज बनलेला आहे प्रत्येक बहिणीच्या घरात पोहोचलेला आहे आणि हाच व्हिडिओ महाराष्ट्राच्या महिला व विक, बाल विकास मंत्री यांनी सुद्धा बघितला असेल म्हणून त्यांना सरकारला नतमस्तक व्हावं लागलं ला, लाडक्या बहिणींच्या समोर बघा लाडक्या बहिणीं जर तुम्ही बघितलं असेल तर कार जीआर आला व्हिडिओ बनवला आपण आंदोलन आरटीआयचा जी आर बरोबर सगळं सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आणि बघा ही न्यूज आहे पोहोच केले एकोणीस तासाच्या अगोदर मी आता व्हिडिओ बनवतो आहे चार वाजून सात मिनिटांनी लाडक्या बहिणींना लगेच तुम्हाला बघायला पण मिळेल पण ही इथून एकोणीस तासाच्या अगोदरची गोष्ट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधार करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांनी एकतीस डिसेंबर दोन रोजी पर्यंत ई केवायसी करण्याची मुदत करण्यात आली होती तथापि काही कारणास्तव ई केवायसी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निर्देशनास आली आहे म्हणून योजनेच्या निकषानुसार लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याचा सूचना राज्यातील सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे तर बघा अशी कोणी ग्वाही दिली मी। आहे आदिती तटकरे मॅमनी पण ही कोणासाठी आहे ज्यांची ई केवायसी चुकली आहे त्यांच्यासाठी आणि चोवीस लाख नंबर पुढे आलेला आहे चोवीस लाख इतक्या लाडक्या बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे बघा चोवीस लाख त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांची ई केवायसी झालीच नाही पन्नास लाख लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांची ई केवायसी झालीच नाही पन्नास लाख म्हणजे हा जर बघितला आकडा किती आहे सेव्हन्टी फोर लाख आणि मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल बहात्तर लाखापेक्षा जास्त बहिणी अपात्र ठरवणार आहे म्हटलं होतं ई केवायसी मध्ये चौऱ्यात्तर झाल्या आता या डिसेंबर महिन्यामध्ये केवायसी झाली आता जानेवारी आहे जानेवारीचा हप्ता ज्या बहिणी ई केवायसी केल्यानंतर निकषात बसतील त्यांनाच भेटेल म्हणजे काय अजून अजून लाडक्या बहिणींनो अशाच अठ्ठावीस लाख बहिणी अपात्र ठरतील आणि ऑलमोस्ट एक करोड बहिणींना एक करोड बहिणींना पैसे सरकार देणार नाहीये हे लक्षात घ्या पहिल्यांदा हा मुद्दा लक्षात घ्या एक करोड बहिन्यांचे हप्ते बंद होतील एक करोड बहिन्यांचे हप्ते बंद होतील आता जर आदित्य अशी कमेंट केलेली आहे याचा अर्थ असा नाही की आपले आंदोलन बंद करू जोपर्यंत याची अंमलबजावणी होत नाही प्रत्येक बहिणींची ई केवायसी होत नाही ज्या बहिणींचा नोव्हेंबरचा हप्ता थांबलेला आहे त्यांना नोव्हेंबरचा हप्ता भेटत नाही ज्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता थांबलेला आहे त्यांना डिसेंबरचा हप्ता भेटत नाही ज्या बहिणींचे जून जुलै ऑगस्ट पैसे थांबले आहेत त्या बहिणींना सगळेच मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन करत राहा प्रत्येक ठिकाणी मी महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना काय म्हणतोय तुम्ही ज्या ज्या ठिकाणी त्या त्या, त्या पंचायत समितीमध्ये जाऊन आंदोलन करा दररोज दररोजक्या बहिणींनो ही बोगस सरकार ढोंगी सरकार नालायक सरकार आपल्या महाराष्ट्रातील जनतेला पिळवणूक करून खाणार आहे आणि आपली कधीच बाजू ऐकून घेणार नाही आपण जर आरटीआय टाकत राहलो आणि सोबत आंदोलन करत राहिलो लाडक्या बहिणींनो तरच आपल्या मागण्या परिपूर्ण होऊ शकतात अन्यथा हे महाराष्ट्राचं सरकार बोगस सरकार आहे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो म्हणून आता आपण जिंकलो असा अर्थ नाही आहे ही फक्त पहिली पायरी आहे लाडक्या बहिणींनो जिंकण्याची आणि प्लीज करून ज्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवले जात आहे ते चुकीचे व्हिडिओ तुम्हाला सांगत आहे तिथे लाखो व्ह्यूज पाहतोय बरोबर लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा कारण हा जर व्हिडिओ पोहोचवला नाही तर मी तुम्हाला सांगतोय तुमच्या अनेक लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो बंद होणार आहे महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा तुमचा स्टेटस ठेवा तुमच्या लाडक्या बहिणीनो फेसबुकला टाका इंस्टाग्रामला टाका कुठे टाकायचा तिथे टाका कारण महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे जर असं नाही झालं लाडक्या बहिणींनो तर आपली ई केवायसी पण बंद होईल आपला लाभ पंदन बंद होईल आणि हे जे अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी केली जात आहे म्हणते मग आतापर्यंत अंगणवाडी सेविकांना जे तुमचा अर्ज घ्यायला लावला होता त्यांनी का नाही घेतला प्रश्न विचारा तुम्ही सरकारला बोगस ढोंगी सरकार आहे सगळंच सरकार बोगस आहे ढोंगी आहे एक नंबरचं बोगस सरकार आहे महाराष्ट्राचं त्यानंतर लाडक्या बणीनं बघा आपण घेतलेल्या प्रयत्नांना का एकवीस वीस जानेवारीला काय आलं होतं जी आर आलेला होता बरोबर आपण सगळं मागितलं माध्यमातून मागितला कशा पद्धतीने तुम्ही लाभ बहिणींना हे मागितलं आपण बघितलं ना तुम्ही डेट मागितली सगळंच प्रत्येक गोष्ट येणार आहे येणार म्हणजे येणार हे ये फक्त तुमच्यामुळे शक्य झालं लाडक्या बहिणींनो फक्त तुमच्या प्रयत्नांमुळे आणि मी त्याची सुरुवात केली आहे महाराष्ट्रामध्ये आता मागे येणार नाही जोपर्यंत लाडक्या बहिणींना आपण न्याय मिळवून देणार नाही तोपर्यंत मागे येणार नाही म्हणजे नाही लाडक्या बहिणींनो फक्त एवढीच अपेक्षा करतो की तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवाल तुम्ही लाईक नका करू तुम्ही फक्त कमेंट करा सबस्क्राईब पण नका करू चालेल चॅनलला फक्त कमेंट करा कारण या कमेंटच्या जोरावरच लाडक्या बहिणींना आपल्याला सरकारच्या मनामध्ये घर करायचं आहे सरकारला कुठे दामणीवर टाकायचं आहे सरकारचे डोळे उघडायचे सरकारचे सरकार कान उघडायचे आहे अन्यथा हे तर करोड बहिणींना अपात्र करतील आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलाय की ई केवायसी करण्यासाठी आता जे वेरिफिकेशन म्हणताय ना डबल किती दिवस लागणार आहे बघा ना तुम्ही ऑलमोस्ट सहा महिने लावतील घरी जाऊन मग म्हणतील की ॲड्रेस भेटला नाही महिन्यांचा मग मं म्हणतील काहीतरी झालं नंतर म्हणतील की आम्ही आतापासून लाभ देतो नाही आम्हाला नोव्हेंबर पासूनचा लाभ पाहिजे आहे नोव्हेंबर पासूनचा तुमच्यामुळे म्हणजे सरकारमुळे आपला लाभ बंद झालाय नोव्हेंबर डिसेंबरचा जून पासून जुलै पासून ऑगस्ट पासून सगळ्या महिन्यांचे लाभ पाहिजे हे तुमच्या चुका आहे आणि तुमच्या चुकांमुळे आम्ही का बघू तुम्ही जर तिकडे शेण खात असेल तर आम्ही शेण खाणार नाही आहे तुम्ही जर याचा पैसा लाडकी बहीण योजनेचा पैसा निवडणुकीसाठी लावत आहे आम्हाला सगळे माहिती आहे सगळं माहिती आहे तर आम्ही सुद्धा ते करणार नाही आहे म्हणून आमच्या लाडक्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट नोव्हेंबर आणि डिसेंबर या संपूर्ण हप्त्यांचे पैसे भेटलेच पाहिजे आणि याच्यासाठी आपण लढणार आहोत आणि लाडक्या बहिणींनो फक्त तुमच्याकडनं अपेक्षा करतो की तुम्ही व्हिडिओला महाराष्ट्रातील प्रत्येक घरघरात पोचवा जेणेकरून आपल्या मागण्या सरकार काय करतील पूर्ण करतील बघा अशा पद्धतीचा आपल्याला जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता डिसेंबर दोन हजार पंचवीसचा आणि आता जानेवारी चालू आहे तर जानेवारीचाही तुम्हाला जी आर येईल पण लाडक्या बहिणीनो ज्या बहिणींची पडताळणी झाली आहे अशाच्या माध्यमातून ई केवायसीच्या माध्यमातून त्यांनाच लाभ मिळेल ज्या बहिणी आता निकषामध्ये बसतील त्यांनाच लाभ मिळेल ज्या बहिणींची ई केवायसी चुकली आहे नोव्हेंबरमध्ये त्यांना लाभ भेटला नाही डिसेंबरमध्ये त्यांनी ई केवायसी केली त्यांना लाभ भेटलेला नाही आहे आता ई केवायसी ज्या बहिणींची झाली आहे त्यांना लाभ भेटलाय पण आता त्यांचं निकष चेक होतील आणि त्याच्या माध्यमातून त्यांचा लाभ सुद्धा बंद होईल आणि हा नंबर एक करोडच्या वरती असतील म्हणून लाडक्या बहिणींना तुम्हाला एवढंच म्हणतोय तुम्ही जर सपोर्ट केला तुम्ही जर आंदोलन चालू ठेवले तर या प्रत्येक बहिणींना सरसकट लाभ भेटू शकतो म्हणून म्हणतोय ही आपली आरटीआय आहे आणि या च्या माध्यमातून हा जी आर आलेला आहे अन्यथा सरकार जी आर आणत नव्हतं कारण की पैसे तर वाटप झालेला होता है ना बघा बघा ही खुशखबर आहे आता बघूयात किती या व्हिडिओला महाराष्ट्रातील बहिणी सपोर्ट करतात महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचवतात बघूयात बरोबर चला लाडक्यान थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम